नमस्कार प्रेक्षकांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काय घडलं ते आपण जाणून घेऊयात. तर आता सायली म्हणते, मी साक्षीच्या रूममध्ये चेक करते, म्हणजे मला तिथे काही पुरावे मिळतील. तर चैतन्य म्हणतो हो. आणि चैतन्य म्हणतो मी इथे हॉलमध्येच थांबतो, कारण साक्षी जर आली तर तुम तुम्हा दोघांना मी अलर्ट करतो. तर चैतन्य अर्जुनला तिकडे स्टाफ रूममध्ये पाठवतो आणि तेव्हा ते ते तिघेही आता आपापल्या परीने ते कामाला लागतात. इकडे साक्षी आता महिपतला भेटायला आलेली असते. तेव्हा महिपत तिच्याकडे येतो आणि विचारतो काय झालं. ती म्हणते की तुम्हाला सांगितलं होतं की ते फोन वेळ व्यवस्थित जपून ठेवा म्हणून, मग आता त्या कॉन्स्टेबलला उगीच मी पोहोच पोहोचतोय का असं म्हणतो आणि विषय टाळतो. आणि ते चावीचं माकड काय करतंय असं तो विचारतो आणि ती हसते आणि म्हणते अजून तर माझ्या ते तालावर नाचतोय. अहो बोलता बोलता तू काही एवढ्या महत्त्वाच्या गोष्टी सांगतो की विचारू नको. आता हे ऐकल्यानंतर महिपत म्हणतो तुला काय समजले मग? त्यावेळी साक्षी म्हणते की मला एक गोष्ट समजली आहे की त्याच्या बोलण्यावरून, आणि त्यानं बोलता बोलता पटकन सांगितले की अर्जुन सायली खरे नवरा बायको नाही आहेत, त्या दोघांचंही कॉन्ट्रॅक्ट मॅरेज झाले. आता हे ऐकताच महिपतला खूप मोठा धक्का बसतो. त्यावेळेस महिपत म्हणतो खरं की काय? तर तेव्हा साक्षी हो म्हणते. तर आता दुसरीकडे अर्जुन सायली हे आता हॉलमध्ये येतात. तेव्हा आता काही सापडलं का तुम्हाला असं चैतन्य विचारतो. तेव्हा काहीच सापडलं नाही, परंतु त्या रूममध्ये दोन तीन कपाटं आहेत की त्या कपाटांना लॉक आहे, त्यामुळे ती कपाटं उघडताच येत नाहीत. त्यांच्या डुप्लिकेट कीज बनवून ते पटकन घेऊन ये असं तो चैतन्याला सांगतो. तेव्हा चैतन्य ठीक आहे असं तो म्हणतो. पण आता साक्षीचा मोबाईल आता मला अनलॉक करता येत नाही, कारण की तिचा चेहरा आणि तिचे उघडे डोळे हा तिचा पासवर्ड आहे. सायली म्हणते तिच्या मोबाईलमध्ये काही ना काही महत्त्वाचे पुरावे तिने दडवली असणारच, कारण माणसाच्या मनात जेवढं मनात गुपित नसतं ना तेवढं त्यांच्या मोबाईलमध्ये असतं. आता अर्जुन म्हणतो बरोबर आहे. तर आता मित्रांनो पुढील भागामध्ये तो सायली आणि अर्जुन आता दोघेही ऑफिसमध्ये असतात. तेव्हा चैतन्य देखील तिथे येतो आणि मोबाईलमधले सारे पुरावे दाखवतो, म्हणतो की हे पहा साक्षीच्या विरोधात आपल्याकडे सारे पुरावे आहेत. तेव्हा अर्जुन आता ते सारे पुरावे पाहतो आणि म्हणतो म्हणजे साक्षीने कोर्टात जे काही सांगितलं होतं ते आता खोटं आहे, बरोबर ना? तेव्हा चैतन्य म्हणतो हो. तर असंच आपल्या मालिकेचे पुढील भाग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर मित्रांनो भेटूया अशा अनेक.